येतात त्या थोडं मी शेअर करू इच्छितो. मला सुंदर आर्टिकल भेटला त्याच्यामध्ये. ते म्हणतात की आपण तिरुपती बालाजीला किती लोक गेले तुमच्यापैकी तिरुपती बालाजीला? बाकीचे शाळा शाळा college A B B company, कसं वाचा रे देवा, प्रोफेसर वर्ग, हां कमाल आहे. मला प्रभूजी सुट्ट्या कुठे भेटतात? आजारी पडले, मेडिकल भेटलं आणि महिन्या दोन महिन्याला पडायचं थोडंसं <laughs> असं तो वेगळा विषय. तर तिरुपती बालाजीचं पहिलं हे आहे की तुम्हाला माहीत आहे का नाही माहीत नाही, बालाजी आहेत ना त्यांचे केस आहेत आज बी केस आहेत. आपल्या मनुष्याच्या केसामध्ये गुंतागुंत होते, पण आज बी तिरुपती बालाजीच्या केसामध्ये गुंतागुंत होत नाही. आणि तिथे जे शुद्ध भक्त आहेत भगवान श्री वैष्णव, म्हणजे आपण पाहिलं ते एकदम असतात, जेव्हा ते पूजा करतात ना, जसे आपले केस आहेत तसे भगवंताच्या केसाचा ते अनुभव घेतात. म्हणून जगभरामध्ये आणि भारतामध्ये सगळ्यात जास्त गर्दी असेल तर तिरुपती बालाजीला आहे. तर हे पहिलं आश्चर्य, कोण्या विग्रहाला नॅचरली केस आहेत. त्याच्यासाठी तिथे गेल्यानंतर बालाजीला केस अर्पण करण्याचं कारण काय, तर एक म्हणजे जगामध्ये सगळ्यात सुंदर कोणी असेल तर बालाजी आहेत आणि आपलं सौंदर्य फिके आहे, म्हणून बालाजीला काही प्रसन्न करण्यासाठी आपलं सौंदर्याचा त्याग केला पाहिजे म्हणून केस अर्पण करतात. हा पहिलं कारण सांगितलं जातं. आणि दुसरं कारण असं आहे की माझे केस भगवंताला काहीतरी सेवा करू शकले तर त्यासाठी देतो. त्याची एक स्टोरी आहे, ती नंतर मी घेईन. हे पहिलं कारण आहे म्हणून बालाजीच्या केसाचं गुंता होत नाही. ते नेहमी केस कसे राहतात, मुलायम आणि सॉफ्ट राहतात. वीक नाही बसवलं बरं, पहिली गोष्ट ध्यानात ठेवा, ओरिजिनल केस. हे पहिलं आश्चर्य. दुसरं, जे व्यंकटेश्वर बालाजी आहेत त्यांच्या विग्रहाच्या नेहमी नेहमी ओलसरपणा राहतो. ओल म्हणजे त्यांच्या जेव्हा मूर्ती असते. आता हे आर्टिकल मला श्री वैष्णव संप्रदायातले एक मोठे आचार्य, त्यांनी त्यांच्या, कारण ते बालाजीचे ते खूप वर्ष सेवा करीत होते, त्यांनी त्या अनुभवातून सांगितलं. तर ओल नेहमी ओलं राहत आहे. आणि दुसरं, तिथे जर कोणी कान लावला त्या ओलसर ठिकाणी तर समुद्राच्या पाण्याचा आवाज ऐकू येतो. म्हणून तुम्ही कधी बालाजीला दर्शन घेतलं ना तर हुंडी असते, हुंडी माहिती आहे, हुंडी जे पैसे टाकतात तिथे, त्या हुंडीच्या पहिले तिथे त्या पंडाला जर कोणी विचारलं, काही जणांना माहीत असते, तर ते बाजूला घेऊन ते लावता येते आणि ज्याचं हृदय शुद्ध असेल त्याला ऐकू. म्हणजे तिथं आचार्य सांगतात की ते क्षीरसागराचा आवाज येतो, क्षीरसागराचा आवाज येतो. हरे कृष्ण. हा दुसरं आश्चर्य तिथलं आहे. तिसरं आश्चर्य ह्या मंदिराचं असं आहे की भगवान बालाजी न दरवाजाच्या उजव्या बाजूला एक छडी आहे आणि ती छडी विशेष करून जे पुजारी असतात ते, जसं आता तो आप जगन्नाथपुरीला गेलो तर जगन्नाथपुरीला तिथे पंडा काय करतात, जगन्नाथजीला म्हणतात चल कालिया, कल चल कालिया. म्हणजे जसं एखादी आई आपल्या बाळाला रागवते ना, तसं ते पंडा नाही का जगन्नाथला रागवतं. तसं Tirupati बालाजी त्या दरवाजाच्या बाजूला एक छेडी असतात, जे भगवान बालाजीचं बालरूप असतं, कृष्णरूप. तर जेव्हा तिथले भक्त बालरूपात भगवंत ऐकत नाही ना, तर छेडीन रागवतात. आणि आज बी ती छेडी तिथं पाहायला भेटते. आणि आज बी श्री वैष्णव नाही का बालाजीला, बाला म्हणजे छोटासा आणि बालाजी प्रेमानं आणि रागवतात, ती छेडी तिथं पाहायला भेट आणि भगवंत डोळ्यातून हे येतात, ते बी दिसतंय. त्याचं प दुसरं कारण आहे. आणि दुसरं तिथं भगवान बालाजीला जी हनुवटी अनंत आचार्य होते, अनंत आचार्य जेव्हा त्यांची पत्नी श्रीपाद रामाचार्यांनी त्यांना पाठवलं आणि जा बुवा सेवा कर बालाजीचे, बालाजीला फुलं लय आवडतात, लाल फुलं. तर तिथं पाणी नव्हतं, दुष्काळ होता, म्हणून एक तलाव खांदत होते आणि त्यांची पत्नी गर्भवती होती, म्हणून ती बिचारी खूप थकून नाही का माती टाकायची. भगवान बालाजीने पाहिलं की अनंताचार्य आणि त्यांची पत्नी एवढी सेवा करतात, मी काहीतरी मदत करावं ब्राह्मणांच्या रूपामध्ये गेले. तर गेल्यानंतर म्हणले मी काहीतरी मदत करतो. ते म्हटले, रागवले, ते म्हणले नाही नाही तुम्ही ब्राह्मणात असं तसं ऐकलं नाही. ते म्हटले की माझ्या सेवेमध्ये, भगवंताच्या आणि माझ्या सेवेमध्ये येणारं तू कोण आहेस? माझ्या जीवनातलं हे सगळ्यात मोठं धन आहे ती भगवंताची सेवा आहे आणि ती सुद्धा तू काढून घेतोयस. ते नाही नाही म्हटले मला. तर त्याच्यात भगवंताने हुशार का काय केलं, अनंताचार्याची पत्नी माती भरून यायची ना, तर भगवंत फटकन टाकून यायचे. तर अनंताचार्याला डाऊट आले की ही एवढी गर्भवती आहे आणि हळूहळू जाऊन माती एवढी फास्ट का टाकते? बघतात की अरे हे ब्राह्मण मदत करतो. ते म्हणले खूप वेळा सांगितलं, तो ऐकलं नाही. मग अनंताचार्य काय घेतात घेतात आणि भगवंताला फेकून मारतात आणि त्याच्या नेमके हनवटी लागतात. आणि गेल्यानंतर अनंताचार्य येतात, बघतात आणि मग जेव्हा बालाजीचं दर्शन घ्यायला जातात तर त्यांच्या हनवटीला नाही का असं रक्त गळत राहत आहे. त्यांना वाटलं अरे मी ज्याला फेकून मारलं ते कोणी ब्राह्मण नाही तर भगवान बालाजी आहेत. तेव्हापासून आज बी या बालाजीचा जेव्हा तुम्ही पिक्चर बघता तिथं कापूर आणि चंदन लावला जातो. तर आज बी बालाजीच्या मंदिरात जेव्हा जातात तर ते पुजारी तिथे जखम ओली असते म्हणून कंटिन्यू चंदन किंवा कापूर लावला जातो. तुम्ही बालाजीचा फोटो बघा, इथं वाईट असते, दिसलं असेल तुम्ही ध्यानपूर्वक बघा. तर हे आश्चर्य तुम्हाला पाहायला भेटल आणि म्हणून ती चंदन लावण्याची प्रथा आहे बालाजीच्या हनुवटीवर. तर चौथी गोष्ट आहे बालाजीच्या महत्व हे गाभाऱ्यातील जी मूर्ती आहे ती मधोमध दिसते आणि बाहेर राहिल्यानंतर ती मू मूर्ती उजव्या बाजूला स्थित असे दिसते. म्हणजे तुम्हाला जेव्हा तुम्ही मोस्टली बालाजी एक तर दिसतच नाही, दिसले तर लय तेवढ्या स्पीडमध्ये बाहेर जातात, म्हणजे निमिष दर्शन घेऊ शकतात. पण मी जेव्हा पहिल्यांदा गेलो ना, मला बालाजी दिसले दिसले असं झालं. नंतर मनाला समाधान काय आलं तर ते हरिपाठाची लाईन मनाला सांत्वन कर, देवाच्या द्वारे तेरे चारी मुक्ती साधविल्या. मला म्हटलं ठीक आहे, मी नाही पाहिलं पण बालाजीने कदाचित पाहिलं बा तुझं त्याचा सेवक येऊन गेला आहे, हां, तर त्याच्या समाधान वाटलं. पण नंतर मी पाहिलं ऑब्झर्व करून, तर हे जवळून जेव्हा जातात ना, बालाजी उजव्या साईडला दिसतात. आंतरिक पाहता तर सेंटरमध्ये आणि एकदम दुसऱ्या बाजूने पाहिलं तर उजव्या साईडला दिसेल. हे आश्चर्य. चौथं पाचवं कारण म्हणजे भगवान व्यंकटेश्वर मूर्तीला पांढरे चंदन लावले जाते आणि दुसऱ्या दिवशी ते चंदन काढून महालक्ष्मीला देऊन जेव्हा चंदन लावलं जातं ना इथं बालाजीला, तर त्याच्या बाजूला पद्मावती तुम्ही खाली बघितलं असेल तर पद्मावतीच्या हनवटीला ते चिन्ह उगा असे स्पष्ट दिसतात. मग चंदन कोणाला लावलं जात आहे? बालाजीला. आणि त्याचे चिन्ह कुठं दिसतात तर लक्ष्मी देवीच्या हनवटीला दिसतात. हे मूर्तीचा आश्चर्य आहे. त्याच्यानंतर बालाजी Tirupati बालाजीला जेवढे काही निर्माल्य अर्पण केले जात आहे, म्हणजे तुळशी, ते लाल फुलं, व्हाईट फुलं किंवा आणखी सुंदर सुंदर फुलं असतात, ते कोणाला सहजासहजी निर्माल्य भेटत नाही. बाकीच्या मंदिरामध्ये तुम्हाला निर्माल्य भेटते, पण Tirupati बालाजीला निर्माल्य अजिबात तुमच्या हातात देत नाही. त्याचं कारण असं आहे, हे सगळे निर्माल्य काय करतात, त्याचा बारीक कूट केला जातो आणि बालाजीच्या मंदिराच्या मागं अशी एक जागा आहे, वर्षानुवर्षे तिथे टाकलं जातं आहे. ते सर्वसामान्याला टच करता येत नाही, सर्वसामान्य तिथे जाऊ शकत नाही आणि ते कोणाला भेटत नाही. आता त्याचं काय आश्चर्य आहे, काय गूढ रहस्य आहे, ते आज बी संशोधनाचा विषय हे दिले जाते. त्याच्यानंतर दुसरं एक कारण, बालाजीला जेवढे फुलं अर्पण केले जातात तर ते मागचे मागे फेकले जातात आणि मागं फेकल्यानंतर समोर तुम्ही पाहू शकत नाही. ते पाहिल्यानंतर त्याच्या जीवनात अशुभ होतात, म्हणून त्या फुलाकडे पाहणं अशुभ मानलं जाते. म्हणून Tirupati बालाजीचे फुलं सहजासहजी तुम्हाला देत नाही, कारण ते कशासाठी काय याचं ते कारण सांगतात. त्याच्यानंतर बालाजीच्या मंदिरात एक स्पेशल वैशिष्ट्य आहे की कितीतरी वर्षापासून एक दिवा अखंड ज्योत आहे. ते कधी लावला, काय लावला, कोणी लावला याचं काही नाही, पण इतिहासकार सांगता अठराव्या शतकामध्ये याचं लावलेलं आहे. ती अखंड ज्योत जळत राहते. ती ज्योत कशामुळे जळते? तुपामुळं, कंटिन्यू प्युअर तुपामध्ये. आणि त्याच्या पहिले लावलं होतं तर बारा वर्ष मंदिर बंद पडलं होतं. नंतर राजाने काय केलं होतं, तिथले जे काही अपराध केला होता त्यांना दंड दिला होता. म्हणून अठराव्या शतकापासून त्याची इतिहास पाहायला भेटतो. तरी अखंड ज्योत चालते आणि त्याचं अंतर खूप होते. त्याच्यानंतर दहावं आश्चर्य ह्या मंदिराचं असं आहे की Tirupati बा मंदिर आहे, Tirupati मंदिरापासून तेवीस किलोमीटर एक गाव आहे, त्या गावातलेच पुजारी Tirupati बालाजीची सेवा करू शकतात. एवढे ते शुद्ध आहेत. भगवान बालाजीने आशीर्वाद दिले, ह्या गावचेच लोक माझी पूजा करतात आणि तेच लोक त्या मंदिरामध्ये भगवान बालाजीची सेवा करतात. म्हणून तुम्हाला आज बी बालाजीचा फोटो तुम्हाला पाहायला भेटत नाही ओरिजिनल डेटीचा. बाहेर कॉमन लोकांसाठी वेगळी मूर्ती टी टी डी जे ट्रस्ट आहे त्यांनी वेगळं स्थापन केलेले आहे, त्याचंच व्हिडिओ शूटिंग करतात, त्याच्यासाठी अभिषेकाला बोलवतात. पण मेन ओरिजिनल बालाजी आहेत ना, तिथे कॉमन व्यक्तीला तुम्हाला दहा फुटावर दर्शन आहे.
दहा बी नाही, जास्त फुटाहून दर्शन आहे. तर याचा अर्थ आपल्याला यात्रा काढावं असं वाटतं मला. तुमचे चेहरे पाहून म्हणजे कोणी गेलेलं दिसत नाही.
ते समयांचं समयांच्या उजेडात ते लांबून जर बघितलं तरच दिसतं, कारण ते नाही तर अचानक दिसतच नाही.
हो हो, साधा लाईट लावला जात नाही, ते तुपाच्या ते हो समायाचंच लावलं जातं आहे नॅचरली.
म्हणजे लाईट नाही, समय समय.
आज बी तुम्ही रंगनाथ स्वामीला जेव्हा मी आता मागच्या वर्षी गेलो होतो तर ते नॅचरली दिव्याचं हे केलं जातं आहे. आणि विशेष करून ह्या गावचं जे फूल, दूध, तूप, लोणी सगळे सामग्री आणून नाही का भगवान बालाजीची पूजा केली जाते. तर असं हे तिरुपती बालाजीचं एवढं वैशिष्ट्य आहे. आणि भगवंत तिथे केवळ कांचन का बरं, त्यांनी कुबेराचं लोन घेतलं होतं. आणि दुसरं पद्मावती जी वेदवती भगवान रामचंद्र लिहिली तीच प वेदवती पुढच्या जन्मात पद्मावती आली आणि पद्मावतीसाठी विवाह करण्यासाठी भगवंतान बालाजीचा अवतार घेतलाय. त्याची स्टोरी स्कंदपुराण आणि पद्मपुराणमध्ये खूप स्टोरी. हे जर सेशन संपलं की मी बालाजीच्या स्टोऱ्या घेणार आहे. बालाजीचं काय काय आहे, खूप सुंदर आहे, त्याचं डिटेल्स आहे. हे जस्ट तुम्हाला ट्रेलर तर सांगतोय की कधी सुंदर स्टोरी आहेत, तर हे आपण समजूया. हरे कृष्णा हरे कृष्णा.